एप्रिलचा हप्ता मिळाला, पण आता अजून एक प्रतीक्षा संपणार आहे. म्हणजे एप्रिलच्या हप्त्यासोबत जो मेचा हप्ता मिळणार आहे त्याची तुमची आता प्रतीक्षा संपलेली असून आता अकराव्या हप्त्याची तयारी सरकारने पूर्णपणे केलेली आहे. होय, आता एप्रिलचा हप्ता देण्यासाठी उशीर जो झाला आहे त्यामागचे एक कारण म्हणजे सरकार त्याच वेळी जी आहे ती मे महिन्याचा हप्ता देण्यासाठी तयारी करीत होतं. तर आता एप्रिलचा हप्ता मिळाला, आता मे महिन्याचा हप्ता वाटपाचे आदेश आता मिळणार आहेत. मोठ्या चेकवरती सही केलेला असून इकडे तुम्हाला खाली आता चेक देखील मी दाखवणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तसेच आता सरकारकडून जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत, कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहेत. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुमच्या जिल्ह्याचं त्यामध्ये नाव असेल तर तुम्हाला मे महिन्याचा हप्ता कोणत्याही क्षणी मिळू शकतो. मात्र आता मे महिन्याचा हप्ता तुम्हाला जर लवकर आता मिळवायचा असेल तर त्यासाठी एक काम करावं लागणार आहे, अन्यथा पुन्हा मेचा हप्ता तुम्हाला वीस तारखेच्याच पुढे मिळू शकतो. जर तुम्हाला आता मेचा हप्ता या दोन दिवसाच्या आत मिळवायचा असेल तर एक काम करा म्हणून सरकारने दोन सूचना दिलेल्या आहेत, ते देखील सांगणार आहे. ते छोटंसं काम जर तुम्ही पूर्ण केलं तर कोणत्या क्षणी मेचा हप्ता देखील आता तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. बरेच जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेची अपडेट रोजची रोज पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी आत्ताच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगा. तुमच्या जिल्ह्यात मेचा हप्ता कधी मिळेल आपण अपडेट देऊयात. तर चला पाहूयात आता सविस्तर जी काय अपडेट आहे ती. तर आलेल्या बातमीनुसार आता इकडे बघू शकता, आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. म्हणजे राज्य सरकारने मोठा निर्णय आता जाहीर केलेला आहे. आता तसेच बहिणींनो आता काहीच काळजी करू नका, कारण आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी चेकवरती देखील सही झालेली असून आता कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. मात्र आता हे पैसे दोन दिवसाच्या आत तुम्हाला मिळवायचे असतील तर आता एक काम करा, कारण आता तीन दिवस हा पहिला टप्पा वाटप होणार आहे. या पहिल्या टप्प्यात तुम्हाला लाभ मिळून जाईल. मात्र पहिल्या टप्प्यात लाभ घ्यायचा असेल तर सरकारने सांगितलं आहे की हे काम पूर्ण करा, जेणेकरून मे महिन्याचा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर आत्ताच मिळून जाईल, नाहीतर तुम्हाला वीस तारखेच्या पुढे मिळू शकतो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना आता मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे, ते पात्र ठरलेले आहेत. बऱ्याच लाडक्या बहिणींना काल फायदा झालेला आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये मिळून जातील. तर पुढे सरकारकडून काय माहिती आली आपण पाहूया. तर इकडे बघू शकता आता या व्हिडिओमध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे. यामध्ये आता जिल्ह्यांची नावे देखील आलेली आहेत. तसेच आता मे महिन्याचा हप्ता कोणत्या क्षणी वाटप होत आहे, सर्वात आधी आपण ते हप्ता मिळवण्यासाठी काय करायची पहिली अपडेट आपण पाहणार आहोत. अशा आपण दोन ते तीन अशा चार बातम्या पाहणार आहोत. तुम्हाला चार न्यूज जे आहे ते सविस्तर सांगणार आहे. पहिली अपडेट आपण ही पाहणार आहोत. दुसरी अपडेट काय सांगणार आहे तर इकडे बघा, मे महिन्याच्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडरचे पैसे कसे मिळवायचे. सरकार सिल-, सिलेंडरचे पैसे सर्वांना देणार आहे, मात्र हे गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काम करावं लागणार आहे. ते काम करून गॅस सिलेंडरचे पैसे कसे मिळवायचे ते देखील आपण सांगणार आहोत. अजून काय पाहणार आहोत व्हिडिओमध्ये तर इकडे बघा, जर तुम्ही ही चूक केली तर तुम्हाला मे महिन्याचा हप्ता जी आहे ती मिळणार नाहीये. तसेच तुम्हाला आता मे महिन्यासाठी अपात्र राहावं लागेल. आता पंचवीस दिवस प्रतीक्षा करावी लागेल. बघू शकता, जर तुम्ही हे काम केलं नाही तर मेच्या हप्त्यासाठी तुम्ही अपात्र देखील ठरू शकता किंवा तुम्ही वीस ते पंचवीस दिवस तुम्हाला मेचा हप्ता तर काय मिळणार नाहीये. जर तुम्हाला आता लवकर हप्ता मिळवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुन्हा आपण अजून एक बातमी पाहणार आहोत, ती म्हणजे हप्ता वाटप करण्यासाठी सरकार आता याद्या घेत आहे. तसेच आता यादीमध्ये महिलांचे नाव घेत असून सरकार ज्यांची नावे घेईल त्यांना हप्ता मिळणार आहे. मग यादीत नाव येण्यासाठी काय करायचे ते सांगणार आहे. कारण आता सरकार महिलांची नावं घेत चाललेलं आहे. सरकार यादी तयार करत आहे व त्यामध्ये महिलांची नावं घेत आहे. जर सरकारने त्यामध्ये तुमचं नाव घेतलं तर तुम्हाला एप्रिलचा हप्ता जसा मिळाला तसा आता मेचा हप्ता आज किंवा उद्यापर्यंत टोटल वाटप होऊन जाईल. कारण आजपासून तीन दिवस पहिला टप्पा सुरू होणार आहे मे हप्त्याचा. मग यामध्ये तुमचं नाव येईल. मात्र जर सरकारने तुमचं नाव घेतलं तर तुम्हाला चांगली रक्कम मिळेल. जर तुम्हाला वाटत असेल की सरकारने यादीमध्ये आमचं नाव पहिल्या टप्प्यात घ्यावं तर त्यासाठी एक काम करायचं आहे, ते देखील सांगणार आहे. ते छोटंसं काम पूर्ण होतात तुमचं देखील नाव सरकार घेईल व तुम्हाला देखील मे महिन्याचा हप्ता हा शंभर टक्के दोन दिवसाच्या आत मिळून जाईल. आता हे सर्व काही तुम्हाला बातमी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत थोडासा वेळ देऊन बघायचा आहे. तर चला पाहूयात आता आपण कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार आहे त्या जिल्ह्यांची नावे. तर इकडे बघू शकता आपल्याकडे एक मॅप आलेला आहे. या मॅपमध्ये सरकारने आता जिल्हे जाहीर केलेले आहेत. आता कोणत्या जिल्ह्यात पहिला टप्पा मे महिन्याचा सुरू होत आहे ते तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला आता चांगलीच खुशखबर मिळणार आहे. तर चला आता इथून पुढे आपण जिल्हे पाहू. आलेल्या माहितीनुसार आता यामध्ये जिल्हे सरकारने प्रसिद्ध केलेले आहेत. पहिला जिल्हा देखील या ठिकाणी सांगितलेला आहे. तर पहिला जिल्हा हा भंडारा आहे. एकदम वरती जो तुम्हाला भंडारा जिल्हा मिळत आहे, या भंडारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता एक हजार पाचशे रुपये मे महिन्याची रक्कम येणार आहे. त्यासोबत आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे टोटल रक्कम जर विचार केला तर ही आता दोन हजार आठशे तीस रुपयांच्या पुढे जात आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला तर आता एक हजार पाचशे रुपये मे महिन्याचे, तसेच काहींना एप्रिलचा हप्ता राहिला त्याची काही रक्कम मिळणार आहे व आठशे तीस रुपये म्हणजे हे चांगली रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती मिळणार आहे. चांगले पैसे वाटप हे होणार आहेत. तर बघू शकता एक हजार पाचशे प्लस आठशे तीस रुपये ही सर्वची सर्व जी काय रक्कम असेल ती तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा केली जाईल. तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून जमा होईल. म्हणजे दोन हजार पाचशे रुपयांच्या आसपास ही रक्कम तुमच्या बँक खात्यात आता सरकारकडून येणार आहे. तुम्हाला गॅस सिलेंडरचे आतापर्यंत जर पैसे मिळाले नसतील तर काळजी नसावी. महाराष्ट्र राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरचा हप्ता सरकार आता देणार आहे. त्यामुळे तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे, ते काम पूर्ण होता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे मिळतील. आठशे तीस रुपये हे वर्षातून तीन वेळेस मिळत असतात, त्यामुळे चांगला फायदा तुमचा होणार आहे. जे अपात्र होते त्यांना देखील सरकार आता पात्र करणार आहे. अटी नियम आता काढलेले आहेत. तर आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचे ते पण सांगतो. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर इकडे बघा आता पहिला जिल्हा झाला भंडारा. आता दु-, दुसरा जिल्हा कोणता आहे तर येथे दुसरा देखील जिल्हा आलेला असून यामध्ये जर विचार केला तर आता दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा प्रसिद्ध झालेला आहे तो म्हणजे धाराशिव. जर तुम्ही धाराशिव या ठिकाणी राहत असाल तर याच धाराशिव जिल्ह्यामध्ये आता एप्रिलचा हप्ता मिळालेला आहे. आता मे हप्त्याची पूर्ण तयारी सरकारने केलेली आहे. आता चेकवरती सही झालेली आहे. डीबीटी प्रक्रिया या ठिकाणी सुरू झालेली आहे. डीबीटी प्रक्रिया पूर्ण होताच आता धाराशिव जिल्ह्यामध्ये मे महिन्याचे एक हजार पाचशे रुपयाची रक्कम, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये अशी सर्व काही रक्कम ही आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वाटप केली जाणार आहे. लाडक्या बहिणींना हा लाभ सरकार आता देणार आहे. तर बघू शकता आत्ताच दोन मिनिटांपूर्वी डीबीटीची प्रक्रिया सरकारने सुरू केलेली आहे. आता डीबीटी म्हणजे काय तुम्हाला सांगतो, इकडे बघा, ही डीबीटीची प्रक्रिया आता सुरू झालेली असून आता डीबीटीच्या माध्यमातून त्यांनी पैसे पाठवले की फक्त आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटाच्या आत हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतात. म्हणजे आता डीबीटी प्रक्रिया जशी पूर्ण होईल, कारण आता सोळा जिल्ह्यात डीबीटी प्रक्रिया सुरू आहे, ती काही तासात पूर्ण होताच पैसे येण्यास सुरुवात होऊ शकते. तर आता कोणते सोळा जिल्हे आहेत की त्या ठिकाणी डीबीटी प्रक्रिया सुरू केलेली आहे व त्या ठिकाणी पैसे येणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहेत. जर त्यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला आता कोणतंही काम करण्याची गरज नाहीये, डायरेक्ट कोणत्याही क्षणी मे महिन्याचा हप्ता मिळू शकतो. मात्र आता तुमचा जिल्हा त्यामध्ये आहे का नाही ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इकडे बघू शकता आता ही डीबीटी प्रक्रिया धाराशिव या ठिकाणी देखील सुरू झालेली आहे. या धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण आता धाराशिव जिल्ह्याचा विचार केला तर एक लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हे पैसे सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहेत. यामुळे लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर आता पुढचे कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी मेचा हप्ता सरकार आता सोडणार आहे ते देखील सांगणार आहे, कारण आज विशेष भेट ही बऱ्याच लाडक्या बहिणींना येईल असं आपल्याला वाटत आहे, कारण की महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे, डीबीटी प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. तर चला आता सध्या स्थितीला अजून कोणते जिल्हे आहेत ते देखील पाहूयात, त्यापूर्वी महत्त्वाच्या सूचना पाहू. तर बघू शकता अखेर आता मोठी खुशखबर आलेली आहे, म्हणजेच आता एप्रिलचा दहावा हप्ता आला नसेल तर तो येऊन जाईल, कारण आता तो तो बऱ्याच जणांना मिळाला आहे. मात्र आता खात्यावरती तो जमा झालेला आहे, त्या पाठोपाठ आता लगेच मे महिन्याचा हप्ता देखील म्हणजे आता अकराव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. अकराव्या हप्त्यासाठी जेवढी रक्कम लागणार होती ती आता सरकारपर्यंत जमा झालेली आहे. होय, आता मे महिन्याचा हप्ता देण्यासाठी आता उशीर होणार नाहीये. तुम्हाला वाटत असेल की एप्रिलचा हप्ता मिळण्यासाठी खूप उशीर झाला तर सरकार मे महिन्याचा हप्ता देखील खूप उशिरा देईल, मात्र नाही, एप्रिलचा हप्ता देण्यासाठी उशीर होण्याचं कारण म्हणजे सरकार त्यावेळेस मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना लवकर द्यायचा आहे म्हणून मे महिन्याच्या हप्त्याची तयारी करत होतं. मे महिन्याच्या हप्त्यासाठी जी तयारी सुरू होती ती सरकारने केलेली होती, त्यामुळे एप्रिलचा हप्ता देण्यासाठी उशीर झालेला होता. मात्र काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका, आता तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे सरकार वर्ग करणार आहे, तुम्हाला थेट लाभ देणार असून तुमच्या बँक खात्यात आता मे महिन्याचा हप्ता येत आहे. यामध्ये आता सोळा जिल्ह्यांची नावे आपण पाहत आहोत, दोन ते तीन जिल्हे आपण सांगितलेले आहेत. तर इकडे बघू शकता आता बऱ्याच ठिकाणी आता डीबीटी प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तीन हजार कोटींच्या चेकवर सरकारने सही केलेली आहे, म्हणजे तीन हजार कोटींपेक्षा अधिकच्या चेकवरती राज्याचे अर्थमंत्री तथा अजितदादा पवार यांनी सही केलेली असून अजित पवार यांनी आता चांगला दिलासा देण्याचं काम लाडक्या बहिणींसाठी केलेलं आहे. कारण आता त्यांनी हप्ता जे आहे ते देण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजे आता त्यांचा एक निर्णय जर झाला तर तो फिक्स असतोच, त्यावेळी ते हप्ता देतातच. त्यामुळे आता काळजी करू नका. मे महिन्याचा हप्ता आता कोणत्याही क्षणी तुम्हाला येईल, मॅसेज येणार आहेत. आता लक्ष द्या, तुम्हाला मॅसेज येतील, त्यामध्ये मे महिन्याचे एक हजार पाचशे रुपये व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये असा मॅसेज येतात. समजून जायचं की गॅस सिलेंडरची रक्कम ही आपल्या बँक खात्यात आलेली आहे व मे महिन्याचे देखील पैसे आपल्या बँक खात्यात आलेले आहेत. तर चला आता पुढचे कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे येत आहेत ते आपण पाहूया. तर इकडे लक्ष देऊन बघा, आता यामध्ये पहिला टप्पा वितरित होत आहे. आता वितरित होण्यासाठी इकडे बघा, आता यादी सरकारने तयार केलेली आहे. ही जी यादी आहे या यादीमध्ये तुमचं नाव देखील आता सरकार घेईल. आता आपण पाहणार आहोत की सरकारने तुमचं नाव देखील घ्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर एक काम करायचं आहे, कारण आता सरकार यादीमध्ये ज्या महिलांचे नाव घेईल त्या महिलांना एप्रिलचा हप्ता जसा मिळाला तसा उशीर होणार नाही. मेचा हप्ता आता कोणत्या क्षणी वाटप होऊ शकतो. पहिला टप्पा आता सुरू करणार आहे. त्यामुळे तुमचं नाव जर सरकारने घेतलं तर तुम्हाला आता तीन हजार रुपये देखील मिळू शकतात. होय, मेचा हप्ता तीन हजार रुपये मिळू शकतो. काही बहिणींना सरकार तीन हजार देणार आहे, मात्र त्याचं कारण काय आहे, कोणाला मिळणार आहे, तीन हजार रुपये घेण्यासाठी काय काम करावं लागेल ते देखील तुम्हाला पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता सरकारने देखील तुमचं नाव घ्यावं व तुम्हाला आता मे महिन्याचा हप्ता आज किंवा उद्यापर्यंत वाटप व्हावा वाटत असेल तर त्यासाठी कोणतं काम करायचं ते आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता, आता तुम्हाला सर्वात आधी एक महत्त्वाचं काम करायचं आहे. यामध्ये जर विचार केला तर तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. जर आधार कार्ड असेल तर काळजी करू नका, आता सरकार देखील तुमचं नाव घेईल. मात्र आधार कार्ड त्यासोबत एक तुम्हाला काम करायचं आहे, तुमच्या आसपासच्या सेवा केंद्रामध्ये किंवा गावातील तुम्हाला जे आहे ते आसपास जे काही सेवा केंद्र असेल त्या ठिकाणी जायचं आहे किंवा शहरी भागामध्ये जायचं आहे. तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला एक काम करा म्हणून त्यांना सांगायचं आहे, आमचं आधार कार्ड व मोबाईल नंबर लिंक करून द्या असं त्यांना म्हणायचं आहे. जर ते म्हटले आधार कार्ड मोबाईल नंबर आधीच लिंक आहे तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाहीये. मात्र त्यांना आधी म्हणायचं आमचं आधार कार्ड लिंक आहे का नाही एकदा चेक करा. जर आधार card mobile number link असेल तर काळजी करू नका. जसा सरकार हप्ता वाटप करेल तसा हप्ता लगेचच तुमच्या बँक खात्यात जमा होईल. ते पण कमी रक्कम नाही, काहींना तीन हजार रुपये देखील रक्कम मिळणार आहे. तीन हजार रुपयाची रक्कम काही बहिणींना सरकार देणार आहे व काही बहिणींना एक हजार पाचशे प्लस आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे देखील मिळणार आहेत. मात्र गॅस सिलेंडरचे पैसे सर्वांना मिळून जातील, पण हे काम करावं लागणार आहे जेणेकरून गॅस सिलेंडरची देखील रक्कम तुमच्या बँक खात्यात लवकरात लवकर जमा होईल. आता गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं पुढे आपण पाहणारच आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. आता कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार त्याबाबतची आपण बातमी पाहू. तर इकडे बघू शकता, आता महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर झालेला आहे. यामध्ये आता सरकारने पहिल्या टप्प्यामध्ये जे सोळा जिल्ह्यात डीबीटी प्रक्रिया सुरू केलेली होती त्यातील आता जिल्हे वाढून एकोणीस जिल्ह्यात लाडक्या बहिणींना पैसे वाटपासाठी आत्ताच मंजुरी दिली. बघू शकता, मंजुरी मिळालेली आहे. आता कोणत्या क्षणी पैसे येतील, एक काम अर्जंट करा. आता मे महिन्याचा अकरावा हप्ता जे आहे ते तुम्हाला मिळणार असून एकोणीस जिल्ह्यात लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. यामुळे तुम्हाला आता चांगला दिलासा मिळणार आहे. तर आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मे महिन्याचा अकराव्या हप्त्याचे हे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत, सविस्तर जिल्ह्यांची नावे देखील आता तुम्हाला अजून सांगणार आहे. त्यापूर्वी आता राज्य सरकारची अतिशय महत्त्वाची सूचना पाहायला मिळत असून ती म्हणजे की आता जसं तुम्हाला एप्रिलच्या हप्त्याचे पैसे मिळाले त्यासाठी काही काम करण्याची गरज पडली नाही, मात्र मे महिन्याची रक्कम काहींना तीन हजार रुपये देणार आहेत. तर तीन हजार रुपये पाहिजे असतील तर सरकारने एक छोटंसं काम करा म्हणून सांगितलं आहे. ते काम जर तुम्ही पूर्ण केलं तर आता मे महिन्याचा हप्ता सर्वात आधी तर अकरावा हप्ता मिळेल, मात्र त्यासोबत तीन हजार रुपये हे तुम्हाला मिळून जातील अशी माहिती सरकारने प्रसिद्ध केलेली आहे. यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्हाला आता चांगला दिलासा मिळेल असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तसेच इकडे बघा, आता सरकारने जिल्ह्याचा मॅप इकडे जाहीर केलेला आहे. यामधील जिल्हे सरकारने सिलेक्ट केले असून आता यातील काही जिल्ह्यामध्ये डीबीटीची सुरुवात सरकारने केलेली आहे. इकडे बघू शकता तुम्हाला एक महाराष्ट्राचा नकाशा दिसत असेल. यातील काही जिल्हे सरकारने जाहीर केलेले आहेत. यातील आता पहिल्या टप्प्यासाठी सरकार आता महाराष्ट्रातील पश्चिमेकडील भागातील देखील जिल्हे घेऊ शकतं, उत्तरेकडील भागातील देखील जिल्हे घेऊ शकतं. मात्र आता आलेल्या माहितीनुसार सरकारने जिल्ह्याची नावे सांगितली आहेत. तर यामध्ये कोणते जिल्हे आहेत तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, हा जो आहे तो विदर्भ आहे. आता विदर्भातील देखील पहिला टप्पा या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये पहिला जिल्हा भंडारा घेतलेला आहे, तो जिल्हा तर तुम्हाला सांगितला. मात्र विदर्भातील अजून एक जिल्हा सरकारने प्रसिद्ध केलेला असून तो म्हणजे चंद्रपूर. जर तुम्ही चंद्रपूर जिल्ह्यात राहत असाल तर आता कोणत्या क्षणी तुम्हाला मेसेज येतील, त्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता असेल, तुम्हाला तीन हजार रुपये देखील मिळू शकतात व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील हे शंभर टक्के मिळणार आहेत. त्यामुळे आता या चंद्रपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. हा चंद्रपूर जिल्हा येतो कोणत्या भागात, तर विदर्भाच्या या भागामध्ये हा चंद्रपूर जिल्हा आपल्याला पाहायला मिळत आहे. नागपूर विभागामध्ये हा चंद्रपूर जिल्हा येत आहे. त्यामुळे या ठिकाणच्या लाडक्या बहिणींना चांगला दिलासा आता मिळणार आहे. आता तीन जिल्हे आपण पाहिले, एक भंडारा, दुसरा चंद्रपूर, तर तिसरा मराठवाड्यातील धाराशिव. इकडे बघू शकता हा धाराशिव जिल्हा देखील आपण पाहिलेला आहे. या धाराशिव जिल्ह्यात देखील आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात चांगली रक्कम ही सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहे. तर चला आतून अजून कोणते जिल्ह्यात की त्या ठिकाणी पैसे आता कोणत्या क्षणी वाटप होतील त्या जिल्ह्यांची नावे आता इथून पुढे आपण पाहूयात. तर आलेल्या माहितीनुसार आता या ठिकाणी पुढील जिल्हे देखील सरकारने जाहीर करून सांगितलेले आहेत. तर इकडे बघा, आता जे काय जिल्हे असतील त्या ठिकाणी काहींना एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत, काहींना तीन हजार रुपयांचा हप्ता मिळणार आहे व बऱ्याच महिलांना आता तीन हजार रुपये सोबत म्हणजे मे महिन्याच्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील मिळणार आहेत. म्हणजे बघू शकता ही सर्वची सर्व जी काय रक्कम आहे ती तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाणार आहे. हे सर्व पैसे आता तुम्हाला मिळून जातील, तुम्हाला काळजी करायची नाहीये, कारण हे पैसे आता वाटप होणार आहे. थेट तुमच्या बँक खात्यात हे पैशाचं वाटप सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता चिंता करायची गरज नाहीये. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी आता आजपासून तीन दिवसात पैशाचे वाटप होणार आहे ते आपण पाहूयात.
तर आलेल्या माहितीनुसार इकडे बघू शकता, यामध्ये जर विचार केला तर पुढील क्रमांकाचा जिल्हा तो म्हणजे मराठवाड्यातील जवळचा जिल्हा सोलापूर जिल्हा. जर या सोलापूर जिल्ह्यात तुम्ही राहत असाल तर या ठिकाणी जर विचार केला तर आता चांगली रक्कम सरकार देत आहे. एक हजार पाचशे रुपये काहींना हप्ता मेचा येणार आहे, त्यासोबत आठशे तीस रुपये हे गॅस सिलेंडरची रक्कम येणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर हे गॅस सिलेंडरचे देखील पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येऊन जातील, सर्व रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. त्यासोबत लगेच काही लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता तीन हजार रुपये सरकार शंभर टक्के देणार आहे. मात्र त्यासाठी काम करणे गरजेचं आहे. ते काम जर तुम्ही केलं तर तीन हजार रुपयांचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होईल. मात्र ते कोणतं काम आहे पुढे सांगणार आहे, व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघत चला. आता सोलापूर जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. चांगली खुशखबर ही सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. महत्त्वाकांक्षी असा निर्णय राज्य सरकारने आता जाहीर केलेला आहे. तर आता यामध्ये बघू शकता, आता सोलापूर जिल्हा देखील पात्र ठरलेला आहे, त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात देखील चांगला दिलासा मिळतोय. तसेच काहींना अधिक रक्कम देखील सरकारने देण्याचं ठरवलेलं आहे. ही एक राज्य सरकारकडून चांगली खुशखबर आहे. तर अजून कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे, तसेच कोणत्या ठिकाणी आता लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळवण्यासाठी काय काम करायचे ती देखील माहिती आपण सांगणार आहोत. तो व्हिडिओ या चॅनलवरती पुढील काही तासात येणार आहे, तो पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्कीच टाका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.